चला, आम्ही आलेलो आहे आमच्या नवीन फ्लॅटमध्ये आणि दिलो पण इकडून बाहेर आलेली आहे.
<laughs> दिलूने टोकरी बाहेर काढली आहे.
कुठनं आली?
तर आम्ही इथे बघा सक्सेसफुली शिफ्टिंग झालेली आहे बंगल्यातून आपल्या नवीन रेंटेड फ्लॅटमध्ये. ठीक आहे, नाहीतर लोकांना वाटेल की आपण घेतलेला आहे, आपण रेंटवर घेतलेला आहे.
रेंटवर घेतलं.
हा.
आणि आजपासून आम्ही इथेच राहणार आहे दिलसोबत, बरोबर. तर खास करून आम्ही इथे का आलो आहे तर पार्टी करायला.
ये.
पार्टीमध्ये काय जेवायला ते तुम्हाला दाखवतो बघा. एवढ्या आपण नवीन ठिकाणी राहायला आलो आहे तर पार्टी तर झालीच पाहिजे.
हो.
आणि जसं आम्ही सांगितलं की आम्ही थोडं थोडं बाहेरचं खाणं सोडलेलं आहे, म्हणून आम्ही बनवलेलं आहे स्पेशल घरच्या घरी व्हेज पुलाव, व्हेज सोयाबीन पुलाव.
सोयाबीन पुलाव
सोयाबीनचं नाव घेतल्यावर सोयाबीन खुश होऊन वरती आलेले आहेत बघा.
वरती आले आहेत.
असं वाटतं ते वरती डिझाईन करून ठेवलेत, पण ते काजल तू असेच टाकले होते ना आतमध्ये.
<laughs> हा, ते उकळी उकळी बरोबर येतात.
प्युअर येतात.
तिथे बघा आता हे सोयाबीन पुलाव काजल वाढते, तोपर्यंत मम्मी तू पापड काढ, त्यासोबत लोणचा. आणि हे सर्व अरेंजमेंट कशी वाटते? ह्या टेबलने भरपूर साथ दिलेला आहे. वा, तर पार्टी करायला या सर्वांनी.
होय.
येस, तर इथे आपण सोयाबीन पुलाव वाढत आहे सर्वांना.
पार्टी करायला पण या आणि सामान लावायला पण या.
येस, थोडंफार सामान लावायचं आम्हाला, त्यासाठी पण आम्ही इथे आलो. म्हणजे आता तिथे सेट केलं सर्व.
हो.
आता तुम्हाला सांगतो, बंगल्यामध्ये बुकिंगची पण सुरुवात होऊ शकते एवढं आम्ही अरेंजमेंट केलेलं आहे. फक्त थोडे रूम साफ करायचे, लाईट कनेक्शन प्रॉपर झालेलं आहे सर्व, पाणी पण व्यवस्थित सर्व सेट झालेलं आहे. म्हणजे तिकडे बंगला पूर्ण सेट करून आलेलो आहे.
हो.
गॅस पण चालू, म्हणजे तिथे जाऊन पण आता जेवण आपण बनवू शकतो, खाऊ शकतो.
हा, असं सगळं रेडी झालेलं आहे.
तशीच
आता इथे रेडी करायचं आहे.
अरेंजमेंट आम्हाला आता इथे करायचे, म्हणून आम्ही इथे आलो आहे.
होय.
सुरुवातीला इथे जेवण बनवू शकत नाही कारण गॅस सिस्टम आणि काही सिलेंडर कनेक्शन केलेलं नाही, म्हणून आम्ही जेवण बनवूनच आणलेलं आहे.
होय.
आजपासून आम्ही इथेच राहणार आणि इथेच जेवण बनवणार आणि इथेच recipe शूट करणार.
बरोबर.
काय ना काय आमचं राहतंच. बस काजल जरा जवळ घे. येस, तर 4 खुर्च्या पण आम्ही एकदम व्यवस्थित रेडी केली आहे. आणि आम्ही चमचा विसरलो आहे म्हणून आम्ही लोणचा कशाने वाढतो आहे?
सुरीनी.
सुरीनी. चला भाई सुरुवात करा, काजल सुरुवात करा आणि या सर्वांनी आमच्यासोबत खायला या, तुम्हाला आम्ही भरवतो. हा करा. आमच्याकडे पार्टी झालेली आहे आणि पूर्ण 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 कुकर खाली झालेला आहे.
कुकर खाली झालेला आहे.
आता आम्हाला हे नाही दाखवायचं आहे तुम्हाला, आता हे दाखवायचं आहे की जर आता आपण असे लेफ्ट घेतलं तर आपली दिलू, ए दिलू कुठे गेली? इकडेच होती ना. ही बघ आमची दिलू. दिलू काय करते दिलू?
पिलू बॉक्सच्या पाठी लागते.
दिलू सर्व. काजल तुला माहिती आहे का आपल्या विक्रोलीच्या रेंटेड फ्लॅटमध्ये पण ह्याच्या पाठीच लपायची ती, आणि तिला तर सर्व हे ना आपलेच घरातले फर्निचर हे माहिती आहे तिला.
लपवत बेडरूम मध्ये होता तो. सामान
हे बघा, हे आत्ताच आम्ही खाली केलेलं आहे.
दिदू
हे बघा आमची दिलू, कुठे आहे आमची दिलू, कुठे आहे आमची दिलू?
कुठून आली? तिचं घर आहे छोटूस.
येस,
छोटूस घर. दिलू बंद कर इथे.
चला आता जर आपण इथे आलो आहे तर सर्व आता आपल्याला व्यवस्थित सर्व आपापल्या ठिकाणी सर्व लावायचं काम सुरुवात करायचे.
मांडतो. हो हो.
हा कबोर्ड बघा, आम्ही काजलसाठी घेतला होता. जेव्हा काजल नवीन लग्न करून आली होती तेव्हा काजलचे कपडे ठेवायला आम्ही स्पेशली हा कबोर्ड घेतला होता. तर हा तिचा कबोर्ड, इकडचा कबोर्ड इकडे आहे तिचा.
आणि हा मम्मीचा.
हा आमचा गोदरेजचा जुना कबोर्ड, ज्याला 25 वर्ष 30 वर्षापेक्षा जास्त झालेली आहेत. आणि माझा कबोर्ड कुठे आहे?
त्या घरी.
मग माझे कपडे इकडे कुठे आहेत?
आणले बॅगमध्ये. <laughs>
चला आता आपल्या नवीन घरी आलो आहे तर आपला तोरण बिरण तर असलं पाहिजे, पण मी नाही तर लाईट पाहिजे. बाहेर लाईट नव्हती तर बल्ब लावलेला आहे मी आता.
हा
आणि आता येस, लाईट लागली.
हा, लागली.
आणि हा तोरण जरा कसा व्यवस्थित नाही लावलेला आहे.
व्यवस्थित लाव.
येस, लागला व्यवस्थित.
हा, दिल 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 दिलसाठी सगळं करायला लागतोय.
हे बघा दिल, बघा दिल काम करेल. दिलसाठी आम्हाला सर्व आमचं बघा सर्व काम चालू आहे आणि दिलू पूर्ण घर फिरते, चेक करते सर्व ती. चला आपण जरा इकडून व्ह्यू बघूया, इकडून काय व्ह्यू दिसतोय. मला वाटतं हे सर्व ओनरनेच ठेवून गेलेत बघा हे वाला. हे आपण ओपन केल्यावरती समोरच्या बिल्डिंगचा व्ह्यूज येतोय बघा, दिसलं तुम्हाला? बंदच करूया. सुपडा दे का सुपडा
सुपडा तिथे आहे ना.
तिथे बघा, पहिली शेगडी लावायला पाहिजे. शेगडी लावली तर चहा बनते. चहा बनली की मम्मीला, भाईला आणि काजलला एनर्जी येते, बरोबर ना काजल?
तिकडनं खालनं पाईप घालून घे आधी बब्या.
हो तेच घालतो बघा. नवीन शेगडी पाईप घालायला पाहिजे. तर तुम्हाला इकडचे सर्व सिस्टम दाखवतो. ह्यांनी इकडे कसे शेल्फ नाही दिलेत आणि नाही कडप्पे लावले नाहीत, फक्त ह्यांनी हे लावून दिलेत.
दरवाजे लावले.
हे पण जरा एक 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 हे पाहिजे होते, कडप्पे पाहिजे होते.
हम्म.
बाय तिकडचं उघडून दाखवा कसं आहे.
इकडचं इकडचं.
इकडचं पण तसंच आहे.
हा, अजिबात तसंच आहे.
हा तिथे बेसिनच्या खालचं आहे ना. आणि इकडे हे ठीक आहे की आपलं पूर्ण सिलेंडर आतमध्ये राहील. ठीक आहे. आता बघा इकडे याला खाली हे दिलं आहे, इकडून आपल्याला ह्याचं सर्व कनेक्शन करून घ्यायचं. चला आता जे जे सामान बघा आम्हाला आमच्या बंगलोमध्ये न्यायचं होतं. फॅनचा भरपूर आवाज येतो ना, फॅन आपण जरा बंद करूया. आणि बघा एवढं सामान असं करून असे 1 2 3 राऊंड करून आम्हाला एक्स्ट्रा सामान, म्हणून इकडे तुम्हाला जरा अडचण वाटत होती. हा, फक्त एक मध्ये ठेवा असं, म्हणजे बंद नाही होणार हे.
हम्म.
हे घे बाहेर घे बघ, हे लिफ्टच्या पहिलं बाहेर घेऊया. काळोखात तुम्हाला अशी गाडी दिसणार नाही, पण बाहेर पाऊस आणि संध्याकाळची वेळ आहे, एकदम छान वाटतं ते.
हे फक्त पाठी ठेवतो फॅन.
येस, आपली एवढी मोठी डिक्की आहे म्हणून एवढं सर्व राहत आहे सर्व व्यवस्थित. हां, फॅन त्या सीटवरती ठेव. हां, ते पण टाकलंस तरी चालेल तिकडे. वा वा वा, बाहेर एकदम छान बनतोय. हा समोर बघा, हा बंगलो बनतोय वाटतं, असंच बंगला बनेल, एकदम मस्त वाटतोय. आणि हे सध्यापुरती बघा, हे MH 15 गाडी नंबर आहे आपला, MH 03, तिथे MH 11, सर्व वेगवेगळ्या इकडचे माणसं आहेत है ना, कारण रत्नागिरीचा नंबर MH 08 आहे.
हो.
बघा एवढं सर्व सामान आता आपलं बंगल्यामध्ये जाणार आहे. आणि मी आता सामान आणायला जातो तुझं. आता
हा चल ये पटकन.
तुम्हाला कोकणातला पाऊस बघायचा असेल ना, दर दिवशी असा पाऊस पडतोय, दर दिवशी. समोर बघा, वायपर कंटिन्यू चालू आहे तरी तुम्हाला समोरचं दिसणार नाही. बघा बाजूला बघा, आजूबाजूला पूर्ण पाऊस. आणि तुम्हाला आता इकडे खाली दाखवलं ना तर पाणी भरलेलं असेल बघा इकडे सर्व. जरासं तुम्हाला हे खाली करून दाखवतो बघा, हे बघा. आणि तुम्ही आता विचाराल की मी कुठे चाललोय, तर मी बाहेर निघालो तर एवढा पाऊस नव्हता बघा, अचानक पाऊस आलेला आहे. तर आता आपली वॉशिंग मशीन आहे ना, त्याला कसं न्यू कनेक्शन आहे ना, तर त्याला नळ नाही लावलेला त्यांनी, तर आपल्याला वॉशिंग मशीनसाठी नळ पाहिजे. आणि आपली जी मांडणी आहे ती ट्रान्सपोर्टमध्ये थोडीशी डॅमेज झालेली आहे, तर त्याचे स्क्रू घेतलेले आहेत मी, तर ते स्क्रू आणायचे आहेत आपल्याला. आणि आपलं जे गॅस पाईपलाईन जे आता मी फिट केलं आहे त्याची एक पिन हरवली आहे, ती पिन आणायची आहे. तुम्ही समोर बघा, तुम्हाला काहीच दिसणार नाही लिटरली, एवढा पाऊस आहे ना जोरात, एवढा जोरात पाऊस. तुम्ही फक्त बाहेर बघा आणि इकडे आता पाणी दाखवतो बघा तुम्हाला जरा मी काच खाली करून. हो, पाऊस बघा केवढा पाऊस आहे. आता तुम्ही विचाराल तू घरी आला, तुम्हाला एक सांगतो, हे जे सामान मला घ्यायचं होतं बघा, नळ, त्यासोबतच माझ्या या हातात आहे स्क्रू ड्रायव्हर आणि आपलं क्लिप, हे सर्व घ्यायला मला तिकडचे हार्डवेअर सर्व बंद झाले होते. मग आपल्या इकडचे दुकान जे चालू असतात ते तिकडून मी घेतलं. आणि जेवढं आता आपलं सामान इकडे आहे डिक्कीमध्ये ते सर्व मी आता आपल्या रूममध्ये ठेवून घेतो. अशा प्रकारे पूर्ण डिक्की खाली करून घेतली बघा. आणि पाठी तुम्ही बघाल तर पूर्ण काळोख, तुम्हाला काहीच दिसणार नाही. आणि असं बघितलं तर आपलं बंगलो बघा किती छान वाटतोय. चला फायनली आपण आपल्या सोसायटीच्या आतमध्ये आलेलो आहे. पण जरा बेल वाजवूया.
आला? काय घेऊन आला? स्क्रू ड्रायव्हर पण आणला.
हां, जरा छोटा.
बाथ बँड काय?
हे आपल्या वॉशिंग मशीनसाठी नळ.
अरे वा.
बाकीचं तुम्ही ठीक असाल मला माहिती आहे. आमची दिलू कुठे आहे?
दिलू बघ, बाहेर दरवाजा खोलायची खोटी.
आमची दिलू बघा.
बंगल्यात जावं लागलं, बंगल्याच्या इकडे.
होय.
मग ते सामान पण ठेवून आलो.
काय म्हणतो? हा
हा
हां, पण सामान आपल्या आतमध्ये ह्याच्यात ठेवलं आहे आणि झाकून ठेवलं आहे व्यवस्थित.
हा.
हे सर्व इकडची दुकानं बंद झालीत.
हा.
अजून तुझे बुटा आहेत एक एक गोणी ही बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ते माहिती आहे मला, तेच बोललो मी. एक आहे माझं एक.
आत्ता काढली.
नेऊया नेऊया नंतर ते.
नवीन. ते पावते.
वा वा, काय नाही बनलं तरी चालेल, पण काय पाहिजे मेन?
चहा.
चहा मेन पाहिजेच. आता बघा इकडे ती पिन असते ना, ती मी लावलेली नाही, ती पिन आणायलाच गेलो होतो मी. तर कुठे आहे सर्व ते?
बघू, ही लाईट बिल पाहिजे.
हा ठेव.
हे बघा, ह्या पिनसाठी मी गेलो बाहेर, कारण कसं ते रिस्की होतं ना सर्व जेवण बिवण बनवून आपण. आणि खालचं बंद केलं आहे का?
हो, बंद केलंय. बंद आहे.
बंद आहे खालचं सर्व. हे मेन सेफ्टी असते ना.
परत काढावं लागेल.
हो, मग रिंग आतमध्ये कशी जाणार?
होय.
जोड लावायला लागतं बाबा जास्त. हे बघा, हे आतमध्ये गेलं असं, आणि हे फिट करणं, टाईट करणं भरपूर गरजेचं असतं. त्यासाठी तर इकडं आणलेलं एकदम टाईट आहे बघा, दिसतंय? टाईट झालं ना? हे आणलंय आणि त्यासोबतच हा आपला नळ लागणार आहे. आणि त्याचे म्हणजे जे टाईपचं सेटिंग आहे ते नळ कुठे लावतं ते पण दाखवतो. हे बघा, ही आपली वॉशिंग मशीन आहे ना. हा फ्लॅट कसं नवीन आहे, तो ओनरनी लावला नव्हतं. तर हे जे कनेक्शन दिसतंय इकडे आपला नळ येणार असं.
ह्याच्यात टाका नाही पिशव्या.
थांब बघते काय आहे ते.
आणि त्यासोबतच मी आपली ही मांडणी दिसते, जे सर्व स्क्रू आहेत ते बघा, हे ढिलं आहे, हे वरतून निघालेलं आहे, आणि जे हलतं आहे ना सर्व, या ह्याच्या फिटिंगसाठी पण मी छोटे छोटे स्क्रू घेऊन आलो, तर आता लावतो मी.
काय बघते ते वरनं मस्त कपडे
दिलू ना आतमध्ये स्क्रॅच मारत बसले. हे बघा, ते फुट्टे का हा धार गेलं वाटतं दिलू. हा लप त्याच्यात आता. हे बघा सर्व ती फाडते बघा असं. हे बघा, हे प्लेन होतं, आत्ता तुमच्यासमोर मी उघडलं होतं ना, तेच बोला आवाज कसला येतो आतमध्ये.
दिलू, काय केलं?
दिलू तर मस्त एन्जॉय करते, इकडे तिकडे फिरते.
लपून मस्त गेली कोपऱ्यात.
आणि त्याच्यानंतर मला हा बेड पण लावायचा, बेड लावलेला नाही, असंच ठेवलेला आहे. त्याचा पण पाना आणला आहे ना, 16-17 नंबर दाखवतो पाना कुठे.
ठेवलाय का? हो, सकाळीच आणला पाना.
म्हणजे बघा अशी सर्व रुटीन चालू आहे आमची.
वर नाही कपडे नाही गेले तर.
16-17 पाना दाखव. हे बघा, ह्या पाण्याने मला फिट करायचं. हे सर्व विकतच आणलं मी.
हे सगळं पाहिजे घरी आपल्या.
तर इथे बघा फक्त 2 हे स्क्रू आणि नट उरलेले आहेत. मी 1.5 डझन आणले होते. 1.5 डझन म्हणजे 18.
हे बघ, या बघ बाबू, इकडे हवाय तुझा तो स्क्रू.
हां, तर हे एक अजून एक म्हणजे 16 स्क्रू मी फिट केलेत. तर सर्वांनी बघणाऱ्यांमध्ये कोणाची घरी मांडणी असेल आणि त्याचं काम जर तुम्हाला करायचं असेल तर मला बुकिंग नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
तर ओमकारला कॉन्टॅक्ट करा.
तुम्हाला मांडणी आता तुम्हाला सांगतो, काजल आणि मम्मी लिटरली सोडा मी ती मांडणी, ही मांडणी दिसते आता बघा कशी एकदम हलत नाही. ही मांडणी हे लोक म्हणजे फेकत होते, विकून टाका म्हणत होते.
होय.
नाही, आम्ही कसं काय बोलत होतो, इथे जागा पण नव्हती ना लावायची.
आता बरोबर हा एकदम टकाटक झालेली आहे. अजून कुठे लावायचा स्क्रू?
तो बघ इकडे दोन बांधले आहे ते.
तिकडे कोपऱ्यात एक राहिलाय.
हे बांधलेलं ते ना मम्मीने बघा पहिलं जेव्हा पूर्वी बघा असे 10 रस्ते बांधून ठेवले होते.
हा.
जसं कसं लहान बाळ असतं तसं आमची जुनी मांडणीला आता आम्ही आंघोळ घालणार आहे.
नाव नाव.
आंघोळ घालायला चला.
30 वर्ष झाली मांडणीला.
किती झाली?
30 वर्ष झाली.
30 वर्ष. मला पण 30 वर्ष झाले, मांडणीला पण 30 वर्ष.
होय.
आता माझा जेव्हा बर्थडे केक ना कट होणार ना ह्याच्यावरतीच कट करतो. चला मांडणी बाई आतमध्ये चला. आता डायरेक्ट मांडणीला आपण शॉवर खालीच.
शॉवर खाली.
काय मुंबईत
हे हो, शॉवर हे करू शकतो,
इकडे बघा शॉवर ठेवलेला आहे.
त्याच्यात कोण
पण फक्त वरच धुतलं.
आणि आता 3 2
1 शॉइंग. <laughs> पचका झाला. ये
मांडणीला घातलेली आंघोळ, आंघोळ शॉवर खाली आंघोळ आंघोळ.
शॉवर खाली.
बघा आमची फायटिंग चालू आहे.
तू करून ये घालते का?
खाण्यासाठी
इकडे ते आपलं काय बोलतो, कोणता केक आहे तो?
रवा केक.
मारवाडी केक. काय मारवाडी केक, मारवान केक काहीतरी आहे, मेरवान मेजो काय रे, मेवणी केक.
मावा काय मेहरबान.
तिकडे आण,
पहिला मान माझा.
दाखवते तरी काय आहे ते. हे बघा हे मेवान केक
मला आवडीच्या वस्तू हे लोक खातात,
सर्वांनाच आवडतं ते. आणि त्यासोबतच आम्ही आणलेले आहे बर्गर.
भाईला नाही आवडत काय?
नाही भाईला फक्त चहा आवडते.
हा.
गॅसचं ते क्लिप पण नाही लावलं, पण भाईने चहा बनवली.
होय.
हे मी बनवली.
आणि हे बघा, हे बघा बर्गर बघा बर्गर.
भाईने नाही बनवली, काजलने.
आता कसं माहिती आहे, आम्ही जेवण तर करून आणला होता तिथून, पण काय झालं माहिती आहे का, हे सगळं सामान लावायचं होतं, मग ते इथे जेवण कधी बनवणार ना, म्हणून आम्ही तिकडनं भात बंगल्यातून भात करून आणला होता एकच, हे सोयाबीन पुलाव.
प्लेट्स दे खाली.
आणि आता आम्ही बाहेरून पपून नाश्ता आणला. आता एवढं काम करायचं, साफसफाई करायची, तर नाश्ता कसा करणार?
तर इथे बघा आपली मांडणी धुवून पूर्ण प्रॉपरली झालेली आहे. अशी पाणी पडू दे सर्व जेवढं आहे त्याच्यातलं. आणि आत्ता आपण आतमध्ये जाऊया. इथे आतमध्ये काय काम चालू आहे मम्मी?
आता बेड लावायचा आहे,
बेड लावायचं. आणि काजल काय करते?
कचरा काढते.
येस, कचरा काढून येऊ द्या बाहेर. तुम्हाला बाकी दाखवतो बघा. हे आमचं बेड असं हे आहे, खेचायचं बेड आहे, म्हणजे मोठा होतो तो.
हा
तर हे असं आहे आणि बाकी सर्व असं बघा निघालेलं आहे सर्व. तर बेड बघा एकदम प्रॉपरली लावलेला आहे बघा, एकदम फिट केला आहे. आम्हाला फिट करायलाच अर्धा तास गेला इकडे. बाकी सर्व एकदम व्यवस्थित झालेलं आहे बघा.
वर बघ.
गणपती बाप्पा
मोरया.
फॅन आहे.
बघा आता बोलते मस्त दिसते. पहिला फेकून टाका फेकून टाका फेकून टाका, काय कामाची नाही, काय कामाची नाही.
चांगली नाही, चांगली नाही.
फेकून टाका नाही, I said विकून टाका, विकून टाका, विकून टाका.
हा मग तेच ना, विकायला किती येणार? 100-200 रुपये देणार त्याचे.
हो, 100 रुपये पण नाही दिले असते.
आणि इकडे कसं मेन इकडे हे नाही आहेत, ते ट्रॉलीज नाही आहेत, किचन ट्रॉलीज. तर आपल्याला आपले जुने प्रकारचे ट्रॉलीज वापरायला लागणार.
होय.
इकडे आमचं वॉशिंग मशीन इकडेच लागणार, कारण त्याचं नळाचं इकडे कनेक्शन दिलेलं आहे. आणि फ्रीज आम्ही इथेच ठेवणार का, तर ही जरा जागा जरा फ्री वाटेल, नाहीतर ही पण जागा अडचणमध्ये वाटेल ना.
हो, आणि फ्रीज आपला इकडे जाणार. हो. हो,
हा, आणि इकडे देवारा लावायचा आहे.
इकडे आपल्याला देवारा लावायचा इकडे, आणि या बॉक्सला आपला टीव्ही.
बघा जर ह्या फ्रीजला तिथेच जायचं आहे तर आत्ताच ठेवूया ना, उद्या परवा का ठेवायचं?
होय.
चला पटापट. फक्त पाठी बघ चालू होता फ्रीज, नाही तर माहिती पडला काजल चिकटली फ्रीजला.
बंद आहे गेलेला.
काहीतरी बोलू नको.
80% जर माझा लागतोय
हे हळू आवाज बघा, पाय तुटला तर वांदे होतील. आणि
तोडायसाठी.
आमचा लंगडा फ्रीज.
पाठीमागे दिल बघ.
तर इथे बघा एकदा मी ठेवून आलो होतो ना, तर हा आपला सेकंड बॅच आहे. या, तर आपला सेकंड बॅच आहे बघा. आपले हे सर्व सामान जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या होमस्टेमधलं सामान मी अर्धं मागवलेलं आहे. तर हे बघा हे होमस्टेमध्ये जाणार आहे. हे मच्छीसाठी आपल्याला नवीन बॉक्स दिसते तुम्हाला. हे आपल्याला एक्स्ट्रा ट्रे होते जे सर्विंगला यूज होतील ते आहेत. हा मच्छीसाठी बॉक्स बघा माझ्याकडे होता, हा आमच्या दुकान होतं ना तेव्हाचा आहे ते. त्याखाली ओव्हन आहे, अशी सर्व गोष्टी आहे. हां हे आपण जरा लॉकला करू, लॉक करून ठेवूया. तुम्हाला ते दिसणार नाही पण हे बघा ह्याच्यात ठेवलं आहे आणि पूर्ण डिक्की भरली आहे ही. नाईटला बघा पूर्ण लाईट बीट घालवले यांनी.
तर इथे बघा, माझी नजर तर दिलूवर असते, कुठे आहे तर दिलू, काय माहिती आहे का, दिलू इकडे तिकडे गेली नाही पाहिजे.
बरोबर.
आणि आमच्या किचनचा सेटअप हा फायनल आहे. मांडणी आमची इकडेच राहणार आहे, समोर नको, कारण ते त्याला खिळे मारायला म्हणजे त्याला फिटिंग करायला काय नव्हतं. तर हे वॉल फिटिंगवर फक्त नॉर्मल फिटिंग करून घेऊ बस हलकी. फ्रीज आपलं इकडे आहे, वॉशिंग मशीन आपली इकडे आहे आणि आपल्याला हा फुल ओपन मिळतो, म्हणजे आपण हे ओपन पण करू शकतो. आणि किचनचा सेटअप पण आपल्याला काही काही करून करायचं आहे. आणि हे सर्व पण आम्ही आवरू थोड्या थोड्या वेळाने. पण आता झालेला आहे डिनर टाईम, जेवणाची वेळ. आणि आपण आज काय बनवलं आहे जेवायला, तुम्हाला फक्त मी भाजी दाखवतो. इकडे भाजी बघा कोणती आहे, पनीरची भाजी. वाव. चला तर सर्वांनी जेवायला चला या, तुम्ही सर्वांनी पण या. वरण भात आणि पनीरची भाजी. सर्वांना गुड मॉर्निंग. पाऊस बघा एकदम जोरात आहे. आणि समोर जे दादा जातात ते आपले वेल्डर दादा होते, ते आपल्या रेंटेड फ्लॅटला सेफ्टी दरवाजा बसवायचा आहे ना, त्याच्यासाठी त्यांना दाखवायला घेऊन आलेले. पाऊस बघा केवढा इकडे, भरपूर पाऊस आहे. चला, आपलं काम काय थांबत नाही. चला वरती जाऊया. आणि तुम्ही विचारायला तर किती वाजले, सकाळचे 8 वाजलेत.
नमस्ते.
नमस्ते.
आज मी टायकुळ्याची भाजी बनवते. आता तुम्ही काय म्हणत असाल ते म्हणा, टायकुला बोलतात, टाकळा म्हणतात, असं काय काय बोलतात भाजीला ना. पण ही आता हे पावसातच भाजी होते. टायकल्याची, कुरडूची, अशी भारंगाची, अशा भाज्या वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या ह्या पावसामध्ये होतात. त्याच्यातून मी एक टाकल्याची भाजी आमच्या समोरच होती म्हणून मी ती आता बनवते आहे. ती अशी काढून आणली, हे बघा तुकडे, वरचे तुरे तेवढे मी कोवळे कोवळे काढून आणले, नाहीतर ते अशी जरा जास्त असले ना मग हे भाग आहेत ना, हे जून असतात ना, हे असे पानं काढायला लागतात आणि असे तुरे घ्यायला लागतात. पण मी कशी कोवळीच भाजी आणली आहे ना, ही तुम्हाला दाखवायला ठेवली. असं टाकला असतो. आता इथे बघा मी तेल टाकलंय कढईमध्ये, त्यात थोडंसं जिरं घेतलंय पाव चमचा. जिरं चांगला तडतडला ना मग त्याच्यामध्ये हे मी 5-6 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. ही भाजी कशी वेगळ्या पद्धतीने पण बनवतात ते मी recipe दाखवलेली आहे. उकडून भाजी, त्याच्यामध्ये मीठ मसाला टाकून, कच्चा कांदा कापून ते शिजवायची, पहिली शिजवायची, त्याची मुठला काढायची, पाणी काढून टाकायचं आणि त्याच्यानंतर कांदा मीठ मसाला सगळा मिक्स करायची. अशी पण भाजी होते, मी ती दाखवलेली आहे. आता ही मी अशी वेगळ्या पद्धतीने माझ्या पद्धतीने मी बनवते आहे.
आता इथे बघा मी 2 कांदे मोठे घेतले आहेत आणि 2 हिरवी मिरची. आता कांदा बघा, कांदा मिरची लसूण जिरं चांगलं फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये मी ही भाजी टाकते. ही स्वच्छ आहे ना, धुवून त्याच्यानंतर कापलेली आहे. आणि भाजी शिजायला आहे ना थोडा मला पाणी पण टाकायला लागेल, कारण त्याला शिजायला खूप वेळ लागतो. आता त्याच्यामध्ये हा एक टोमॅटो आता जरा मिक्स करून घेते ढवळून. आता भाजी बघा इथे सर्व एकदम मस्त मिक्स झाली आहे. पण ती भाजी आहे ना शिजायला पाहिजे, म्हणून त्याच्यामध्ये मी थोडा पहिला पाणी टाकते. एक पेला पाणी टाकलाय. आता त्याच्यावरती झाकण ठेवते, म्हणजे भाजी चांगली शिजेल वाफेवर. आता इथे बघा झाकण ठेवलं होतं 2 मिनिटासाठी. आता ती भाजी बघा कलर मस्त शिजलाय. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते आणि आपलं शेंगदाण्याचा कूट टाकते. आता तुम्ही ओलं खोबरं वापरलात ना तरी पण चालेल, पण मी या शेंगदाण्याचा कूट वापरते.
आणखी वेळी नाचते.
बघ किती शिजली, मऊ झाली ना. आता इथे बघा पाणी ओतलंय ना, सर्व पाणी शिजलं बघा, आटलं त्याच्यातून. हे बघा आता थोडंसं राहिलंय, हे बघा थोडं पाणी राहिलंय. ते कसं आता 2 मिनिटांसाठी झाकण मारते आणि तुम्हाला भाजी काढून दाखवते सर्व करून. अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवाल ना तर कंटाळा नाही येणार खायला, मस्त. आता आपली भाजी बघा झालेली आहे, किती मस्त झाली बघा. आणि होती किती आणि झाली किती बघा. कांदे 2 कापले होते मोठे आणि एक टोमॅटो. आता ही तुम्हाला आहे ना प्लेटमध्ये मी काढून दाखवते.